माझं नाव वैष्णवी हगवणे. आज माझ्या नावासोबत मृत्यू हा शब्द जोडला गेला. पण मी मरण्यासाठी जन्मले नव्हते. मी प्रेम केलं होतं, मनापासून, जीवापासून. मी स्वप्न पाहिलं होतं, एका छोट्याशा घरात, प्रेमळ नवऱ्याच्या सोबतीने संसार फुलवायचा. पण ते स्वप्न नव्हतं, ते एक पिंजरा निघाला. प्रेमाचं नाव घेऊन त्यांनी मला कैद केलं, मारलं, झुंजवलं आणि शेवटी संपवलं. माझं काय चुकलं होतं? की मी मुलगी होते म्हणून? की मी विश्वास ठेवला म्हणून? माझं शरीर तडफडत होतं. पण माझं मन एकच हाक देत होतं, आई, मला परत घे गं, मला वाचायचंय. आई, तू नेहमी म्हणायचीस, बाळ, काही झालं तरी ताठमानेने जग. मी प्रयत्न केला गं, पण तेवढंही जगू दिलं नाहीत. माझ्या रक्ताने ओल्याचिंब झालेल्या भिंती काही सांगत नव्हत्या. पण माझं थरथरतं शरीर दरवेळी विचारायचं, का आज मी नाही, पण हजारो वैष्णवी अजून जगत आहेत? त्या भयाण सावलीला, कधी सासरच्या चार भिंतीत, तर कधी समाजाच्या करोडो नजरेत. मी आज जिवंत आहे.